श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, अष्टमी ही प्रत्येक महिन्यात येते, परंतु भाद्रपद महिन्यात येणाऱ्या अष्टमीला वेगळेच महत्त्व धर्मग्रंथामध्ये सांगितलेले आहे. यंदा चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार आलेली आहे भाद्रपद महिन्यातील पितृपक्षातील अष्टमी तिथी. या दिवशी भगवान शिवशंकरांबरोबर माता दुर्गेचे आणि आपल्या पितरांची सुद्धा पूजा विधी नामस्मरण करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर काही प्रभावशाली उपाय केल्याने ज्यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मी आणि पितरांची कृपा होईल आणि तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होतील. कुठले उपाय करायचे, नक्की काय करायचे, चला तर मग आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये बघूयात. परंतु व्हिडिओ पाहत असताना कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करून सबस्क्राईबसुद्धा करा. मैत्रिणींनो, आज आपण असे उपाय बघूया ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदेल. घरामध्ये अडीअडचणी असतील, वादविवाद भांडण तंटे होत असतील किंवा आर्थिक अडचणी जाणवत असतील, सुख नावाची गोष्ट घरात नाही असे वाटत असेल तर तुम्ही भाद्रपद महिन्यातील अष्टमी दिवशी खालील काही महत्त्वाचे उपाय नक्की करा. मैत्रिणींनो, श्राद्ध पक्षामध्ये कोणतीही वस्तू खरेदी करणे वर्ज्य मानले गेले आहे. जसे ही नवीन वस्तू खरेदी करणे, परिधान करणे, तरी या भाद्रपद महिन्यातील पितृपक्षातील अष्टमी दिवशी हा अतिशय शुभ मानला जातो. श्राद्ध पक्षात येणाऱ्या अष्टमीला लक्ष्मीचे वरदान असल्याचे मानले जाते. या दिवशी सोने खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी सोने खरेदी केल्याने आठ पटीने वृद्धी होते, वाढ होते असे मानले गेले आहे. सोबतच इतर खरेदीसाठी हा दिवस खूप शुभ मानला गेला आहे. या दिवशी गजलक्ष्मी मातेची पूजा केली जाते, म्हणजेच हत्तीवर स्वार असणाऱ्या महालक्ष्मीची पूजा केली जाते. आता आपण काही उपाय बघूयात. नंबर एक, पितृपक्षातील अष्टमी दिवशी एक तांब्या जल, एक छोटा गुळाचा तुकडा, अखंड तांदूळ आणि एक लाल फूल आणि त्यामध्ये एक लाल मिरचीच्या अकरा बिया हे सर्व तांब्यामध्ये टाकून भगवान सूर्यदेवांना रविवारी आलेल्या अष्टमी दिवशी हात उंच करून नेत्र उघडे ठेवून ओम गृहिणी सूर्याय नमः असे म्हणत जल अर्पण करतो. त्या व्यक्तीला या रविवारी केलेला उपाय येणाऱ्या रविवारपर्यंत तुमची मनोवांछित इच्छा पूर्ण तर होतेच होते, परंतु तुमची पैशाची आवड आवकसुद्धा वाढते. दोन, पितृपक्षातील अष्टमी दिवशी तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून माता लक्ष्मीला असतील तर कमळगड्डे, नसेल तर कमळाच्या पाकळ्या अर्पण कराव्यात. एक विड्याचे पान, त्याच्यावरती दोन लवंगा, दोन हिरव्या विलायची आणि एक सुपारी मनोभावे अर्पण करावे. त्यानंतर एकशे आठ वेळा माता लक्ष्मीच्या महामंत्राचा ओम श्रीम श्री श्रिये नमः मनोभावे जप करावा. नंबर तीन, पितृपक्षातील अष्टमी दिवशी हा उपाय केल्याने पितृदोष नाहीसा होतो. पितृपक्षात अष्टमी दिवशी सकाळी अंगणात किंवा झाडाखाली थोडेसे पाणी, तांदूळ आणि काळे तीळ अर्पण करा. दक्षिणेकडे तोंड करून ओम पितृदेवाय नमः हे साधं अर्पण पितरांना पोहोचतं आणि घरातील अडचणी सर्व दूर होतात. चार, पितृपक्षातील अष्टमी दिवशी दोन हळद हळद टाकून रोटी बनवून घ्याव्या. त्याच्यावरती थोडासा गूळ किंवा साखर ठेवून वृषकपी किंवा विश्वकपी या नामाचे स्मरण करून तुम्हाला गाईला दक्षिणा दिशेला तोंड करून ही चपाती दोन रोटी खायला घालायची आहे. यामुळे आपले पितर प्रसन्न होतात आणि तेहतीस कोटी देवदेवतांचा कृपा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. घरामध्ये धनसंपदा कधीही कमी होत नाही, यामुळे धनसंपदा वाढत जाते. तुम्ही पितृपक्षात रोज पिण्याच्या पाण्याच्या माठाजवळ दिवा लावत नसाल तर अष्टमी दिवशी तरी निदान आवर्जून प्रदोष काळामध्ये पिण्याच्या पाण्याच्या माठाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा प्रज्वलित करावा. पाच. पितृपक्षातील अष्टमी दिवशी आवर्जून या चार ठिकाणी दिवा प्रज्वलित करावा. यामुळे पूर्वजांचा कृपा आशीर्वाद तर प्राप्त होतोच, परंतु भगवान शिव आणि श्री हरिविष्णू माता लक्ष्मी यांचा सदैव वरदहस्त कायम आपल्यावरती राहतो. एक. जिथे तुमच्या पितरांचा फोटो आहे तिथे जवळपास एक दिवा तीळ टाकून प्रज्वलित करावा. तुम्ही असे केल्याने पितरांच्या प्रती आपली श्रद्धा व्यक्त होते आणि ती श्रद्धा तुमच्या पितरांना प्रसन्न करते, तर आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात, यामुळे त्यांना मोक्ष प्राप्त होते. दुसरा दिवा पिंपळाच्या झाडाखाली. आध्यात्मिक पुराणात अशी मान्यता आहे की पितृपक्षामध्ये सोळा दिवस पितर आपल्या पृथ्वीवरती विराजमान असतात आणि ते पिंपळाच्या झाडाखाली निवास करतात. म्हणून पितृपक्षातील अष्टमी दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली एक दिवा प्रज्वलित केल्याने पितरांची लक्ष्मी नारायणची कृपा बरसत असते. तिसरा दिवा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर घराच्या मुख्य दरवाजावर रोज पितर प्रवेश करत असतात. तुम्हाला रोज लावणे जमत नसेल तर पितृपक्षातील अष्टमी दिवशी विशेष करून मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला एक दिवा प्रज्वलित करावा. असा दिवा प्रज्वलित केल्याने पितरांचे स्वागत होते आणि यामुळे पितर प्रसन्न होतात, पितर आनंदी होतात आणि पितरांना मोक्ष प्राप्त होते. चौथा दिवा दक्षिण दिशेला. आता पितृपक्षाच्या सोळा दिवसात तर आवर्जून दक्षिण दिशेला दिवा प्रज्वलित करावा, परंतु काही कारणाने तुम्हाला रोज लावता येत नसेल तर पितृपक्षातील अष्टमी दिवशी विशेष करून दक्षिण दिशेला एक दिवा प्रज्वलित करावा. शास्त्रानुसार दक्षिण दिशा ही यमदेवाची दिशा मानली जाते. या दिशेला दिवा प्रज्वलित केल्याने पितरांना शांती मिळते, मोक्ष मिळते. नंबर सहा, पितृपक्षातील अष्टमी दिवशी पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तसेच भगवान शिवशंकरांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी थोडेसे शुद्ध जल घेऊन, असेल तर गंगाजल घ्या, नसेल तर शुद्ध जल घेतले तरी सुद्धा चालेल. एक वाटी घेऊन तुळशीच्या बुंद्यामध्ये ठेवा. तुळशीसमोर बसून तिथे एक दिवा प्रज्वलित करावा आणि आपल्या उजव्या तळहातावरती एक चमचा पाणी घेऊन काशी विश्वनाथाचे स्मरण करावे आणि ते पाणी त्या वाटीमध्ये सोडून द्यावे. परंतु ते पाणी अर्पण करत असताना तुळशी मातेवर शिंतोडे जाणार नाहीत याची पूर्ण काळजी घ्यावी. असे तुम्हाला पाच किंवा सात वेळेस करायचे आहे आणि आपल्या पितरांचे स्मरण करायचे आहे. त्यानंतर ते पाणी तुळशीच्या झाडाव्यतिरिक्त कुठल्याही झाडाखाली अर्पण करावे. शक्य असेल तर बेलपत्राचे वृक्ष असेल तर तिथे ते अर्पण केले तरीसुद्धा चालेल. यामुळे धन समृद्धी प्राप्त होऊन पितर प्रसन्न होतील. सात, पितृपक्षातील ही अष्टमी आहे तर भगवान शिवशंकरांचा अष्टमीचा उपाय, जर जास्त घरात पितृदोष असेल, एक रुपया कमवत आहात आणि सव्वा रुपया खर्च होत आहे, हातामध्ये पैसा टिकत नसेल, दुकान चार दिवस चालते चार दिवस चालत नाही, मुलं हट्टीपणा करतात, काहीच ऐकत नाहीत, घरामध्ये सतत भांडण तंटे क्लेश, तर हे सर्व पितृदोषाची लक्षणे आहेत. तर रविवारी पितृपक्षातील अष्टमीला जर तुमच्या घरामध्ये रुद्राक्ष असेल तर तो रुद्राक्ष एका पाण्याच्या पात्रामध्ये टाका. त्यामध्ये एक अखंड तांदळाचा दाणा टाकावा. जिथे आपले पिण्याच्या पाण्याचे स्थान आहे, माठ आहे, तिथे हा कलश सकाळी झाकून ठेवावा आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांच्या नावाचे अकरा वेळा किंवा एकवीस वेळा स्मरण करून ओम नमः शिवाय बोलून किंवा महामृत्युंजय मंत्र बोलून स्मरण करावे. तसेच गायत्री म्हटलं म्हण मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. आणि तिथे एक दिवा लांब वातीचा प्रज्वलित करावा. त्या दिव्याचे तोंड दक्षिणेकडे कडे करावे आणि मनापासून देवाला प्रार्थना करावी. जो कलश आपण पाण्याच्या माठापाशी ठेवला आहे त्यावर झाकून ठेवलेली प्लेट आहे त्यावर आपला उजवा हात ठेवावा आणि आपल्या पूर्वजांचे मनापासून स्मरण करावे की माझे धन कोणी घेऊन गेले आहे किंवा व्यापार असा चालत आहे, घरात मुलांचे लग्न होत नाही, घरात अशांतता आहे, खूप प्रमाणात तकलीफ आहे. त्यानंतर प्रदोष काळामध्ये ते पाणी भगवान शिवशंकरांना एक दिवा प्रज्वलित करून ते जल समर्पित करावे आणि त्यातील जो रुद्राक्ष आहे तो रुद्राक्ष आपण आपल्या घरी घेऊन यावा. तो रुद्राक्ष आपल्या घरामध्ये वर्षभर तसाच ठेवून द्यावा. वर्षभर कधीही आपल्या आजारी पडून देणार नाही, कोणत्याही जागी तुम्ही फसणार नाही. तो रुद्राक्ष तुम्हाला उन्नतीच्या दिशेने घेऊन जाईल, मग तो कुठलाही रुद्राक्ष असेल तरीही चालेल. आठ, तुमच्या घरात एखादी व्यक्ती खूप व्यसन करतो, व्यसनाच्या आहारी खूप गेलेला आहे, नशामुक्तीसाठी पितृपक्षातील अष्टमी दिवशी पाच शमीपत्र, पाच बेलपत्र आणि पाच बोराची पाने घेऊन बोराच्या पानावर लाल चंदन, बेलपत्रावर पिवळे चंदन आणि शमीपत्रावर कुठलेही चंदन न लावता तसेच ठेवा. भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन प्रथम बोला बोराची पाने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करावे. त्यानंतर बेलपत्राची पाने भगवान शिवाचे स्मरण करून अर्पण करावे. त्यानंतर शमीपत्र अर्पण करावे. आता एक लोटा जल अर्पण करून सर्व पानांना उचलून बेलपत्राच्या झाडाखाली जा जावावे. ते सर्व पाने बेलपत्राच्या झाडाखाली अर्पण करावे. त्या बेलपत्राच्या झाडाखालील पानावर एक लोटा जल मनोभावे समर्पित करावे. भगवान शिवशंकरांचे मनोभावे स्मरण करून त्या पानामधील फक्त पाच बेलपत्र उचलून अवधूतेश्वर महादेवाचे स्मरण करून एकवीस दिवस थोडं थोडं त्या बेलपत्राच्या पानातील भाग जो व्यक्ती नशा करतो, व्यसन करतो त्याला खायला द्यावे. असे केल्याने त्या व्यक्तीची नशा हळूहळू कमी होते. यामध्ये श्रद्धा आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे. श्रद्धेने केलेला उपाय कधीही वाया जात नाही, त्याचे फळ नक्की प्राप्त होते. नऊ, अष्टमी दिवशी एक अखंड तांदळाचा दाणा, एक बेलपत्र, एक गुळ गुलाबाची पाकळी हा उपाय सोमवारच्या अष्टमीला केला जातो, परंतु पितृपक्षातील अष्टमी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे असे म्हटले आहे. म्हणून पितृपक्षातील अष्टमी दिवशी मा मालिनी, मा गौरा, मा आदिशक्ती या तीन शक्तींचे स्मरण करून शिवपिंडीवर अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित केले जाते. त्या नारीच्या आयुष्यामध्ये, जिंदगीमध्ये दुर्भाग्य बदलून बदलून सौभाग्य भाग्य बदलते. तर मैत्रिणी, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमो पार्वती पते नमः असे टाईप करून लाईकसुद्धा करा. धन्यवाद.